ही कथा आहे 31 वर्षीय डॉक्टर मोमिताची. आपल्या सगळ्यांना माहीतच आहे, सध्या कोलकात्यामधील हे प्रकरण खूप चर्चेत आहे. 31 वर्षीय मोमिता ही आईवडिलांची एकुलती एक मुलगी होती. तिचे वडील कलकत्त्यामध्ये टेलरिंग काम करतात. मोमिता लहानपणापासूनच खूप हुशार होती. तिला मोठं होऊन डॉक्टर बनायचं होतं, म्हणूनच ती त्या पद्धतीने सर्व कष्ट करत होती. स्वतःच्या जिद्दीच्या जोरावरती तिनं शालेय शिक्षण तसंच कॉलेज शिक्षण पूर्ण केलं. त्यात तिच्या आईवडिलांचा तिला खूप पाठिंबा होता. नीटची एक्झाम पास झाल्यानंतर तिनं सरकारी महाविद्यालयामध्ये प्रवेश घेतला. त्यानंतर PG करण्यासाठी म्हणून तिनं आरजीकर कॉलेज आणि हॉस्पिटलमध्ये प्रवेश घेतला. इथे ती दुसऱ्या वर्षाला शिकत होती आणि त्याच हॉस्पिटलमध्ये ती ॲज अ ट्रेनी डॉक्टर म्हणून देखील काम करत होती. तिच्या आईवडिलांना ह्या सगळ्या गोष्टींचा खूप आनंद आणि अभिमान होता. हळूहळू तिचा प्रवास सुरू होता, पण तिचं स्वप्न मोठं डॉक्टर बनायचं होतं, लोकांची सेवा करायची होती, म्हणून तिला या क्षेत्रामध्ये PhD करायची होती. त्याच कॉलेजमध्ये तिनं PhDचं शिक्षण सुरू केलं होतं. चेसच्या संदर्भात खोलवर अभ्यास ती करत होती. त्यात तिचं पहिलं वर्ष व्यवस्थित पार पडलं आणि ती आता दुसऱ्या वर्षाला होती. वडील शिक्षणासाठी काही ना काही करून पैसे जमा करून देत होते, कारण ते आज ना उद्या फेडले जातील ह्या सगळ्यांचा विचार होता. 2024 सुरू झालं. आता कोलकाता म्हटलं की दुर्गापूजा महत्त्वाची असते. त्याचप्रमाणे यावर्षी देखील तिच्या घरी दुर्गापूजेची तयारी चालू होती. सगळं वातावरण अगदी आनंदात होतं. गेल्या 6 महिन्यांपासून तिला नाईट शिफ्टसुद्धा सुरू झाली होती. कधी आठवड्यात एकदा तर कधी आठवडाभर तिला 24 ते 36 तास ड्युटी करावी लागत असे. याचं कारण देखील तुम्हाला मी सांगते. 2024मध्ये ऑगस्ट महिना तिच्यासाठी इतका घातक ठरेल असं तिनं कधीही स्वप्नातही विचार केला नव्हता. ती जेव्हा ड्युटीवर असायची तेव्हा महाविद्यालयात चालणारे काळे धंदे तिच्या कानावर यायचे. तिचे सिनियर्स डॉक्टर नेहमी या विषयांवरती कुजबुजत असायचे, पण ती मात्र या सगळ्या गोष्टींपासून स्वतःला खूप दूर ठेवत होती. पण जर का काही अत्याचार झाला तर मात्र तिला सहन होत नसे. मग ती काही बोलू लागली की त्यांच्या हॉस्पिटलचे प्राचार्य या गोष्टीवरनं तिला ओरडायचे. ते महाविद्यालयाचे प्राचार्य होते म्हणून त्यांना सगळेजण घाबरायचे, पण त्यांच्याबद्दल देखील तिनं खूप काही ऐकलं होतं. ते हॉस्पिटलमध्ये काय करतात हे सुद्धा तिला माहीत होतं, पण कधी तिनं आवाज उठवण्याचा प्रयत्न केला नाही, कारण तिला माहीत होतं की या लोकांच्या नादी लागणं योग्य नाही. पण हॉस्पिटलमध्ये मेडिसिनचा काळा बाजार सुरू असल्याचं जेव्हा तिच्या कानावर आलं तेव्हा मात्र तिला राहवलं गेलं नाही आणि तिनं बोलायला सुरुवात केली. तेव्हा मात्र तिचा आवाज कुठेतरी दाबण्याचा प्रयत्न केला जाऊ लागला. तिच्याकडून जास्त काम करून घेतलं जाऊ लागलं.
तिला कामाचे तास देखील वाढवून दिले गेले, ज्यामुळे काम करून तिला इतर गोष्टींकडे लक्ष देता येत नव्हतं. तिला कधी 24 तास तर कधी 36 तास काम करावी लागत होती आणि तरी देखील हे सर्व काही ती प्रामाणिकपणे करत होती. ती तिच्या आईवडिलांना कधीकधी या गोष्टीबद्दल सांगत असे, तेव्हा तिचे आईवडील म्हणायचे, तू या गोष्टींमध्ये पडू नकोस, आपण गरीब आहोत, ही मोठी माणसं आपल्याला कुठे अडकवतील हे काही सांगता येणार नाही. तू इतक्या केलेल्या मेहनतीवरती पाणी पडू शकतं, तुझ्या या गोष्टीत लक्ष घालू नकोस. तिच्या वडिलांचं म्हणणं देखील बरोबर होतं, कारण इथपर्यंत पोहोचण्यासाठी तिनं खूप मेहनत घेतली होती. पण गेल्या 6 महिन्यांपासनं प्राचार्य आणि डिपार्टमेंटचा मात्र तिला खूप त्रास होत होता आणि ती शांततेत हे सगळं काही सहन करत होती. पण कदाचित तिच्यापासून त्यांना धोका आहे ही गोष्ट त्यांना कळली होती आणि तेव्हापासूनच त्या लोकांनी काही प्लॅन करायला कदाचित सुरुवात केली असेल. कधीकधी तिची मैत्रीण आणि ती या विषयावरती बोलायची. हॉस्पिटलमध्ये किती गैरव्यवहाराची कामं चालतात याबद्दल त्या बोलायच्या, पण मध्ये शांत देखील व्हायच्या, कारण त्यांना ह्या गोष्टीमध्ये पडायचं नव्हतं. त्यांच्या हॉस्पिटलमध्ये एक व्यक्ती होता, संजय रॉय, जो आरजीकर रुग्णालयातील पोलीस चौकीत काम करत होता. तो बऱ्याच वर्षांपासून काम करीत असल्यानं त्याला प्रत्येक विभागाबद्दल सविस्तर सगळी चांगली माहिती होती. बऱ्याच पेशंटला तो बेड देखील मिळवून देत असे, त्याचे देखील त्याला पैसे मिळायचे. हा संजय रॉय मात्र खूप वाईट नजरेचा होता. हॉस्पिटलमध्ये येणाऱ्या स्त्रियांकडे तो वाईट नजरेनं पाहायचा. त्याच्याबद्दल देखील बऱ्याच तक्रारी आलेल्या होत्या, पण तो प्राचार्यांचा खास व्यक्ती होता, त्याच्यामुळे तो त्यांच्यासाठी काम करत असल्यामुळे त्याच्याबद्दल कोणी कंप्लेंट केली तरी काहीही होत नसे आणि वादावाद नको म्हणून कोणी यात पडतही नसे. त्या दिवशी ती घरातून कामाला जायला निघाली, पण तिला कधीच वाटलं नसेल की मी आज माझ्या घरातून शेवटचं जात आहे. 8 ऑगस्टच्या दिवशी तिनं दिवसभर काम केलं. तिच्या पेशंटची काळजी घेतली. आपल्या सर्व पेशंटला बघून तिनं आपल्या 4 सहकाऱ्यांसह जेवणाची ऑर्डर केली. त्यानंतर ऑलिम्पिकचा खेळ बघितला. याआधी तिनं आपल्या आईला फोन केला होता, जेवण केलं का म्हणून विचारायला. तो तिच्या आईला तिचा शेवटचा फोन. त्यानंतर ती आराम करण्यासाठी आणि पुढचा अभ्यास करण्यासाठी सेमिनार रूममध्ये गेली. तिने तिथे जाऊन तिचा अभ्यास सुरू केला होता. तेव्हा एक इंटर्न एक रिपोर्ट घेऊन आली. तिनं तो रिपोर्ट बघितला. त्यानंतर तिला वाटलं आता थोडे डोळे बंद करावे. जास्त थकलेली असल्यामुळे तिला लगेचच झोप लागली. त्यानंतर थोड्या वेळानंतर संजय रॉय तिथे आला. त्यानं तिच्याकडे पाहिलं आणि त्याच्यामधला राक्षस जागा झाला. तो तिला स्पर्श करू लागला. तिच्या अंगावरती हात फिरायला लागला. जेव्हा ती झोपेतून जागी झाली, समोर तिनं संजय रॉयला बघितलं आणि खूपच घाबरली. संजय रॉय जरी साधा व्यक्ती वाटत असला तरी तो एक वासनांध वृत्ती असलेला माणूस होता.
तो हॉस्पिटलमध्ये देखील बायकांची छेड काढत असे. आज तिला समजलं की ती ह्याची शिकार झाली आहे. ती त्याला लांब करण्याचा प्रयत्न करत होती, पण त्याच्यातील नराधमामुळे ती यशस्वी होऊ शकली नाही, कारण त्या पुरुषी शक्तीपुढे तिची अबला शक्ती कमी पडली. लढता लढता शेवटी ती थांबली आणि जखमेच्या तिच्या पूर्ण शरीरावरती खुणा झाल्या आणि चष्म्याचा काचा डोळ्यात गेल्यामुळे देखील तेथील रक्त वाहू लागलं. तिच्या स्त्रीत्वाचा त्यानं घोटच घेतला. तिच्या अंगावरती वार करताना त्यानं जराही विचार केला नाही. नामांकित डॉक्टर होण्याच्या स्वप्न बघण्याच्या त्या डॉक्टरनं ह्या जगाला अलविदा केला. तिच्या आईवडिलांना एवढा मोठा धक्का सहन करतील की नाही ही भीती तिला आजही वाटत असेल. त्यानं तर त्यांना जिवंतपणी मारलं. रात्रंदिवस अभ्यास करून तिथपर्यंत पोचली होती ती, पण तिची सर्व स्वप्न एका रात्रीमध्ये भंग झाली. तिला MDमध्ये सुवर्ण पदक हवे होते, गोल्ड मेडल घेऊन एक नामवंत डॉक्टर बनायचं होतं, असंही तिने तिच्या डायरीत लिहिलेलं आहे. पण एका रात्रीत तिचे सर्व कष्ट, तिची सर्व मेहनत जळून खाक झाली होती. दुसऱ्या दिवसापासून काय घडलं, गुन्हेगार कसे पकडले गेले, हे सगळं आपल्याला माहीत आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी तिच्या घरी फोन केला गेला. तिच्या आईवडिलांना सांगितलं गेलं की तुमच्या मुलीनं आत्महत्या केली आहे. प्रथम तर तिच्या आईवडिलांचा यावर विश्वासच बसला नाही. मग ते शेजाऱ्यांच्या मदतीने दवाखान्यात पोचले. तेव्हा देखील त्यांना लगेच त्यांच्या मुलीला भेटू दिलं गेलं नाही. बऱ्याच वेळानंतर त्यांना आत सोडलं गेलं, कारण आतमध्ये सुरू होता तिच्या हत्येचे पुरावे नष्ट करण्याचा कार्यक्रम. तिची आई विनंती करत होती, मुलीला एकदा बघू द्या, परंतु त्यांना ती देखील परवानगी दिली गेली नाही. त्यानंतर मुलीला त्यांनी जखमी अर्धनग्न अवस्थेमध्ये बघितलं. तेव्हा तिच्या आईवडिलांनी सांगितलं की आमच्या मुलीनं आत्महत्या केलेलीच नाही, कारण आमची मुलगी आत्महत्या करणं शक्य नाही. त्यानंतर सर्वांनी या विरोधात आवाज उठवला. तिचा बलात्कार होऊन तिची हत्या झाली होती हे सर्वांना आत्तापर्यंत कळलं होतं. बऱ्याच वेळानंतर तिथे पोलीस आले, विचारपूस सुरू झाली. त्यानंतर आरोपी पकडला गेला. त्यानं गुन्हा कबूल केला. पण आता नेमका आरोपी कोण आणि त्याला शिक्षा होणार की नाही हा मोठा प्रश्न आहे. प्रत्येकजण वेगवेगळे आपले तर्कवितर्क लावत आहे. कुणी म्हणतं बलात्कार झाला, कुणी म्हणतं सामूहिक बलात्कार झाला. आता खरं काय ते आपल्यासमोर येणारच आहे. हे सारं प्लॅनिंग करून होतं की असंच घडलं हे देखील पुढे जाऊन समजणारच आहे. यात कुणाकुणाचे चेहरे सहभागी आहेत हे देखील कळणारच आहे. आत्ता फक्त वेळ आहे ते तिच्यावर अत्याचार करणाऱ्या लोकांना मोकळं सोडून परत त्या आरोपांना जीवनदान नाही मिळालं पाहिजे, कारण ती तर एक अबलाच बनून राहिलेली आहे. आता न्याय कधी मिळेल याची वाट पाहत. तिच्यासोबत जे घडलं ते पुन्हा इतर कोणासोबत घडू नये म्हणून काळजी घेणं गरजेचं आहे, कारण न्याय खूप उशिरा मिळतो. तिच्या आईवडिलांना त्यांच्या मुलीला परत भेटता येईल का? एक डॉक्टर बनून ती सगळ्यांची सेवा करणार होती. एक देव म्हणून ती सगळ्यांना वाचवणार होती. पण ती स्वतः मात्र स्वतःला वाचवण्यात अयशस्वी ठरली. मनाशी झुंज देत तिने शेवटचे श्वास थांबवले. स्वतःची काही चूक नसताना तिनं जीव गमावला. आता तिच्या आई वडील या दुःखातून कधी सावरणार नाहीत, पण तरीही सर्वांनी खंबीरपणे उभं राहून तिला न्याय देण्याचा प्रयत्न केला पाहिजे. ती तिच्या आईवडिलांची एकुलती एक मुलगी होती, पण आज जरी ती तिथे नसली तरी प्रत्येकानं तिच्या आईवडिलांना पाठिंबा दिला पाहिजे. त्यांना गरज पडल्यावरती साथ दिली पाहिजे. तिच्या आईवडिलांची मदत केली पाहिजे.